आज मी तुम्हाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डाॅ बाबासाहेबआंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. तरी तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे हीच माझी नम्र विनंती. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजीबाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे पहिले न्यायमंत्री डाॅ बाबासाहेबआंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील इंदौर जिल्ह्यातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांना लहानपणापासूनच ग्रंथ वा वाचायची खूप आवड होती. त्यांनी matric, B A, M A, P H D अशा अनेक अशा अनेक पदव्या घेत डी लिट ही पदवी संपादन केली. ते मॅट्रिक यशस्वीपणे उत्तीर्ण झाल्यानंतर मुंबई विद्यापीठातून त्यांनी बी एची पदवी घेतली. त्यानंतर बडोदा संस्थानाचे सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीने ते अमेरिकेत उच्च शिक्षण घेण्यासाठी गेले. तेथे त्यांनी कोलंबिया संस्थानातून कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्र या विषयात एम एची पदवी संपादन केली. बार ॲट लॉ आणि डी एस सी ही पदवी त्यांनी संपादन करून ग्रॅज इन येथून त्यांनी बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी संपादन केली. त्यांनी पाक अनेक पाक्षिके, ग्रंथ, वृत्तपत्र यांचे प्रभावी संपादन करून समाजाच्या प्रश्नांना प्रखर वाचा फोडली. दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस अथक परिश्रम करून त्यांनी समा भारत देशाला उत्तम राज्यघटना प्रदान करण्याचे आदोड कार्य बाबासाहेबांनी केले. महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह करून त्यांनी दलितांसाठी तळे खुले केले. अशा या महामानवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अखेरचा श्वास घेतला. जाता जाता एवढेच म्हणेन, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. पुन्हा एकदा जाती धर्माने ग्रासलेल्या माझ्या या भारत देशाला भीमा पाहिजे, भीमा पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.